Holi हा भारतातील प्रमुख सण आहे. या सणाला आपण शिमगा असेही म्हणतो. हा सण दरवर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. होळीच्या निमित्ताने भरणारा भुरुकुंड्या बाजार आदिवासी लोकांच्या आयुष्यातील सर्वात मोठा आणि एकमेव सण. वर्षभर कामाच्या निमित्ताने सर्वत्र विखुरलेले आदिवासी बांधव या बाजाराच्या निमित्ताने गावाकडे येत असतात. मोठ्या उत्साहाने वाजत गाजत आणि नाचत हा उत्सव साजरा करीत असतात. ठिकठिकाणी आदिवासी बहुल गावात हा बाजार भरवण्यात येतो. या बाजाराच्या निमित्ताने खास आदिवासी शैलीतील ढोल ताशांच्या गजरात अनोख्या पद्धतीने नृत्य करण्याची परंपरा सुद्धा आजही हे बांधव जोपासत आहे. होळीसाठी लागणाऱ्या बाजाराची वस्तूंची खरेदीसाठी बांधवांची लगबग सुरू झाली आहे. या बाजारात एक निराळीच मजा असते. तरुण तरुणी, वयस्कर, लहान मुले सगळेच भुरकुंड्या बाजाराचा आनंद आणि मजा घेतात. प्रामुख्याने आदिवासी बांधव होळीला खास करून खजूर, खोबरा, डाळ्या, बटाटे, कांदे आदींची खरेदी करून कपडे खरेदी करण्यासाठी लगबग सुरू झाली आहे. प्रतिनिधी उमेश पालवा, चिंचले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.